तालुका बार्शी टाकळी येथील श्री मोरेश्वर मंदिर सिंदखेड हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. तर काय झालं, चैत्र द्वादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आंबील बारसच्या दुसऱ्या दिवशी आम्ही पोचलो थेट शिंदखेडला. सिंदखेड हे आमचं कुलदैवत, त्यामुळे आम्ही दरवर्षी दर्शनाला येथे जात असतो. गेल्याबरोबर पाहिलं तर इथे लाईन, गर्दी आणि दर्शनासाठी सगळे लोक वेडे झाले होते. दर्शनासाठी खूप लांब लाईन होती. त्यात आमच्यासोबत अर्शिव होता. अर्शिवला आम्ही बाजूला उभं केलं आणि त्याला पण कळलं नाही की आता हे नेमकं काय होत आहे, आपण कशासाठी आलो आहे, पण तो त्याचासुद्धा आनंद घेत होता. अर्शूला उभं राहून आजूबाजूच्या बायासुद्धा त्यांची नवल करत होती. कसा उभा राहतोय, कसा हसतोय, कसा बघतोय, या सगळ्यांची ती स्तुती करत होत्या. तर आम्ही पोचलो मंदिरात. तर मंदिराच्या दरवाजातून आम्ही बघतो काय, तर इथे गरमीच गरमी. तर पावतीसाठी दादासमोर उभे राहिलेले होते आणि इथे प्रसिद्ध असलेला नंदी आम्हाला या गर्दीतून आम्ही पाहत होतो. तर काय झालं, शिंदखेडला जसं आम्ही पोहोचलो तर तिथे सर्व भाविकांची गर्दी होती. सर्व बेल अगरबत्ती घेऊन देवदर्शनासाठी रांगेत उभे होते. तर काय इथे पितळीचा नंदी बैल. तर या नंदीची कहाणी अशी होती की जेव्हा
पौराणिक कथेमध्ये सांगितले गेले आहे की जेव्हा औरंगजेबाने या मंदिराला पाडण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा साक्षात या दगडरूपी नंदीनी गवत खाऊन, चारा खाऊन चमत्कार दाखवला होता. तेव्हा औरंगजेबाने या मंदिराला पाडण्याचा निर्णय मागे घेतला. तर असे हे मंदिर आहे.
तालुका बार्शी टाकळी येथील हे मंदिर सिंदखेड राजाचे सुद्धा हे आराध्य दैवत होते.
आम्ही जेव्हा मंदिरामध्ये पोहोचलो तेव्हा घंट्याच्या गजरामध्ये इथे आरती सुरू होती आणि उज्जैनमधून आलेले एक महाराज आम्हाला भेटले. तर आम्ही गाभाऱ्यामध्ये गेलो तेव्हा गाभारा जवळपास चार ते पाच फूट खोल होता आणि आमचे छान दर्शन झाले आणि बाजूलाच असलेल्या विठ्ठल रखुमाईच्या सुद्धा आम्ही दर्शन घेतले. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.
गोपाल.